shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Diwali हा आनंदाचा, प्रकाशाचा, लक्ष्मीचा सण आहे आणि ही दिवाळी तुमचं जीवन आनंदानं भरून जावो, जग प्रकाशानं उजळून निघो, घरात लक्ष्मीचं आगमन हो. News 24 Sahyadriच्या सर्व प्रेक्षकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 Sahyadri आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. राजकीय हस्तक्षेपापासून इतर बरेच आरोपांमुळे वादग्रस्त ठरलेला आणि राज्य शासनाच्या वेळापत्रकाची मुदत संपल्यानंतर 7 दिवसांच्या विलंबानं अखेर महापालिकेची अंतिम प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनुसार आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सोमवारी जाहीर केली आहे. प्राप्त हरकतींपैकी एक हरकत अंशतः मान्य करण्यात आली आहे. त्यानुसार प्रभाग 9, 15 आणि 16 या 3 प्रभागात काही बदल करण्यात आले आहेत. सदर अंतिम प्रभाग रचनेचे नकाशे व्याप्ती महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. 28 फ्लॅट आणि 4 गाळ्यांच्या व्यवहारात अहिल्यानगर शहरातील एका बांधकाम व्यावसायिक महिलेची 34 लाखांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय. कल्पना चंद्रकांत गव्हाणे असं फसवणूक झालेल्या महिलेचं नाव आहे. त्यांनी रविवारी दिलेल्या फिर्यादीवरून 7 जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या 6 डॉक्टरांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांनी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे केली आहे. अहिल्यानगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या 6 डॉक्टरांवरील दाखल गुन्ह्याची चौकशी करून गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे करण्यात आली आहे. नगर शहर आणि उपनगरांतील घरोघरी पहाटेचं अभ्यंग स्नान, गोडधोड फराळानं सुरू असलेला दिवाळीच्या नरक चतुर्दशी हा मंगलमय दिवस पणत्यांच्या तसंच दीपमाळांच्या विद्युत रोषणाईनं आणि फटाक्यांच्या आतषबाजीनं उजळून निघालाय. या मंगलमय दिवशी सोमवारी लक्ष्मी पूजनासाठी आवश्यक ते पूजेचं साहित्य खरेदीसाठी नागरिकांनी बाजारपेठेत गर्दी केली. गेल्या काही दिवसांपासून खरेदीसाठी फुलून गेलेल्या बाजारपेठेत सोमवारी देखील मोठी गर्दी उसळली होती. आज देखील तीच परिस्थिती आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.